हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ शूट करायचं रिझन म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे. तर म्हटलं ह्या व्यक्तीला आता आयुष्यातून काढावंच लागतंय, कारण खूप इरिटेट झालं होतं मला आणि अननेसेसरी माझी कामं सोडून ते कामं करायला मला काय परवडत नव्हतं. आणि म्हणून म्हटलं आज तो डिसिजन मी फायनली घेतलेला आहे आणि त्या व्यक्तीला माझ्या आयुष्यातून नेहमीच कायमस्वरूपी काढलेला आहे. आपल्याला पण माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी मेड वगैरे आपण ठेवतो आणि तुम्हाला माहिती माझी जी मेड आहे त्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही असं बघितलं असेल की पहिली गोष्ट म्हणजे ना मला खरं बोलायला आवडतं, मला अजिबात खोटं चालत नाही. आणि जर कोणी अशी बनवा बनवी असं करत असेल आणि मुद्दामून असं करत असेल ना, ते लगेच माझ्या लक्षात येतं. आणि तसंच काहीसं माझ्यासोबत झालं. पहिली गोष्ट म्हणजे सगळीकडे बऱ्याच ठिकाणी आता मेड वगैरे असतात आणि आता कोणी गुजरात्यांकडे काम करतं, कोणी मराठीकडे काम करतं. म्हणजे मला म्हणण्याचा अर्थ असा की काही गुजराती भाजी असते किंवा मराठी स्टाईलची भाजी असते. तर आता आम्ही मराठी आहोत तर आमच्याकडे मराठी स्टाईलची भाज्या बनतात. तर ती व्यक्ती सो अँड सो याच्यातली होती आणि तिचं जेव्हा जॉईनिंग झालं होतं तेव्हा असं म्हणणं होतं की मला सगळ्या प्रकारच्या भाज्या येतात, मी सगळ्या प्रकारच्या सगळ्या लोकांकडे कामं केलेली आहेत सो अँड सो. तर मला एक म्हणायचं होतं की जॉईनिंगच्या वेळेस तुम्ही इतक्या बड्या बड्या बाता मारतात की मला सगळं येतं, मी सगळ्या प्रकारच्या भाज्या करते. आणि ज्यावेळेस मी जॉईनिंग करून घेतलं त्या व्यक्तीला आणि त्यावेळेस मला हळूहळू रंग दिसायला लागले, पण मी कसं इग्नोर केलं, कारण आपण वर्किंग वुमन आहोत आणि वर्किंग वुमन म्हटल्यानंतर एकदम छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण इग्नोर करतो, ही रियालिटी आहे. म्हणजे मी तर इग्नोर करते, मला सारखं सारखं तेच तेच हे करायला अजिबात आवडत नाही. तर एकदा मी सांगितलेलं की काकू हे असं नाही असं, तर परत ती जर गोष्ट चूक रिपीट रिपीट होत असेल तर मग ते डोक्यावरून पाणी गेल्यासारखं होतं. तर काहीसं माझ्यासोबतच असं झालं. पहिली गोष्ट म्हणजे बऱ्याच दिवसापासून हा चालू होता आणि तुम्ही पण बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं असेल की त्यांच्या सुट्ट्या म्हणा किंवा नेमकं सणवार काही असं असेल तर किंवा मला माझ्याकडे कोणी असं गेस्ट येणार असेल तर दांडी मारलेली आहे आणि महिन्यातून 2 सुट्ट्या कंपल्सरी घेऊन पण 3-3 4-4 दिवस सुट्ट्या मारणे, 8-8 दिवस गावी जाणे, हे जे रिपीट होत असेल तर मी म्हणजे मला तर पेमेंट द्यायचं आहे ना. आणि आपण बऱ्याच वेळेस काय करतो गो, ठीक आहे जाऊ दे फुल पेमेंट देऊन टाकतो, पण आपण ज्या ठिकाणी जॉब करतो कॉर्पोरेटमध्ये वगैरे आपल्या एकेका तासाचं पेमेंट कट होतं, हे ह्यांना कळत नाही. आता ज्या इवन तुम्हाला पण माहिती आहे, आपण जर आपल्याकडे ज्या लीव्ज असतात त्या लीव्ज जर ओव्हर झाल्या तर आपलंसुद्धा पेमेंट हे कट केलं जातं. त्यावेळेस आपल्याला काही बोलायला चान्स नसतो. जसं आपण दुसरीकडे जाऊन जसं काम करतो ऑफिसमध्ये तसं ह्यांचं पण असं आहे. तर मग त्या ठिकाणी जर असं होत असेल की यार ते जर रिपीट रिपीट होत असेल तर मग ते हेडेक बनून जातं आणि ऑलरेडी आपल्याला आपल्या कामाचा प्रेशर असतं आणि असं दुसरं हेडेक पळायला कोणाला आजकाल वेळ नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणून मी आज तो डिसिजन घेतलेला. तर आजचीच गोष्ट अशी झाली की आपण काळी जी फ्लॉवरची भाजी आहे सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीची बनत असेल, आमच्या महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये अशी बनते. आणि तुम्हाला माहिती माझ्याकडनं गावाकडनं काळा मसाला आलेला आहे आणि लास्ट टाईम मी त्यांना उभं राहून काळी रस्सा भाजी जी असते फ्लॉवरची कशी बनवली हे जस्ट सांगितलं, कारण माझा भाचा येऊन खूप जास्त दिवस झालेले नाही आहेत, ॲटलिस्ट फक्त 15 दिवस झालेले आहेत. तर ते आले तेव्हाच तो काळा मसाला आणला आणि त्याच्यानंतर एकदा फ्लॉवरची भाजी तशी काळी झाली आणि आज पण मी त्यांना करायला लावलेली. जेव्हा मी आज करायला लावली त्यांनी लिटरली मसाला वगैरे डायरेक्ट परतून पाणी टाकून घेतलं आणि फ्लॉवर जे बॉईल केलेले आहे जे की परतून घ्यायचे असतात पाणी वगैरे टाकायच्या आधी, तर त्यांनी ते वरतून टाकायला ठेवलेलं होतं. लिटरली त्या सेकंदाला मी किचनमध्ये गेली आणि मी त्यांना म्हटलं, काकू मी तुम्हाला लास्ट आत्ताच 15 दिवसाच्या आसपासच मी तुम्हाला ही भाजी सांगितली होती की ही भाजी तुम्ही फ्लॉवर बॉईल करून घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण मसाला काळा मसाला सगळं परतवतो ना त्यावेळेसच बॉईल केलेला फ्लॉवर चांगला परतून घ्यायचा आणि मग पाणी वगैरे टाकायचं आणि क्वांटिटीच्या हिशोबाने भाजी बनवायची. खूप सिम्पल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हीच मला सांगा काय वेगळं आहे आणि खूप काय असं शक्ती लावायची किंवा काय असं तुम्ही मला सांगा. तर त्यांनी ते न करता मसाला वगैरे सगळं पाणी उकळतं आहे कढईमध्ये, सगळं मसाला वगैरे टाकून पाणी टाकून आणि फोडी तशाच आहे फ्लॉवरच्या. आणि मग मी विचारलं, काकू तुम्ही ह्याच्यामध्ये का नाही टाकलं? तर त्यांनी मला काय उत्तर दिलं असेल, नाही बाई आम्ही असं नाही करत, आम्ही वरतूनच टाकतो. आता आम्ही असं नाही करत म्हणजे कसं, पेमेंट तर मी देणार आहे ना, घरात तर तुम्ही माझ्या स्वयंपाक करता, ते तुम्ही काय तुमच्या घरामध्ये स्वयंपाक नाही का, तुम्ही जर तुमच्या घरातला स्वयंपाक करता तुम्ही तुमच्याकडे ठेवा, पण जर तुम्ही माझ्याकडे कामाला आहात, मी तुम्हाला पेमेंट देते, माझ्याकडे तुम्ही स्वयंपाकाला आहात, तर तुम्ही मी जशा भाज्या सांगेल तशा करायला पाहिजे की नाही, मला सांगा. हे कितपत योग्य आहे? आणि हे यांचं असंच नाही, खूप वेळेस झालेलं आहे बऱ्याच भाज्यांपर्यंत. मी या छोट्या छोट्या गोष्टी कधी व्लॉगमध्ये टाकलेल्या नाही आहे. हा व्लॉग टाकायचं रिझन म्हणजे असं की अशा बऱ्याच लेडीज असतील की आपण एवढं त्यांना इग्नोर करूनसुद्धा सोडून देऊनसुद्धा पण त्या जर रिपीट रिपीट करत असेल तर कोण असे हेक्टेक पाळून घेईल घरामध्ये, तुम्ही सांगा बरं. तर म्हणून आणि माझं कसं आहे की मला लगेच लगेच असं जर खोटं होत असेल ना तर मला ते सहनच होत नाही. म्हणून मी हा व्हिडिओ खास बनवलेला आहे की अशा बायकांना खरंच जागा न दिलेलीच बरी, थारा न दिलेलंच बरं. तर मग लगेच मी त्यांना म्हटलं की काकू हे तुम्ही असं नाही, असं मी तुम्हाला ऑलरेडी भाजी उभं राहून करून सांगितली ना, तुम्ही असं करताय. ठीक आहे, ती गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे कसं असतं म्हणजे जर स्वयंपाकाला बाई लावली ना, तिने जे काही पोळपाट लाटणं जे यूज केलेलं असेल किंवा जे मळण्यासाठी पीठ परत म्हणा किंवा काही भांडं वापरलेलं असेल ते धुवून जायचं असं आहे. तर तिने आजची आज मी तिचं पेमेंट 15 दिवसाचं तर क्लिअर केलं, 17 दिवसाचं, आणि म्हटलं, काकू जाताना तुमची तुमची काही कढई वगैरे असेल ते तुम्हाला काय म्हटलं असतील त्या. एक तर आज त्यांचा 10चा टायमिंग असतो, रोज सॅटर्डे संडेला ते 11 वाजून जातात तेव्हा येतात. आणि सॅटर्डेला माझं ऑफिस आहे, आता मी काही दिवसांनी जॉईन करेल, तर मी जर सॅटर्डेला उपाशी जायचं का? हे तर मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं का काकू सॅटर्डेलासुद्धा तुम्ही तुमची वेळ पाळा, फक्त मला संडेला सुट्टी असणार आहे आणि नाश्ता वगैरेचा तर विषयच नाही. 11ला येणार मॅडम आणि मग 11:30 वाजत आले की घाई घाई करणार, आता मला हे उशीर होतोय, मला जमणार नाही आहे, एवढं तुम्ही करून घ्या. म्हणजे मी घरी तुम्हाला कशासाठी लावलेलं आहे? तुम्हाला मी स्वयंपाकासाठी लावले. आणि कोण म्हणे तुम्हाला उशीर आहे या सॅटर्डेला? मी सांगितलं आहे का? पेमेंट तर तुम्हाला मी पूर्णच देणार आहे ना. मी असं नाही करणार की सॅटर्डेच तुम्हाला हाफ डेच कामाचं पेमेंट देणार आहे का? असं तर नाही होणार आहे ना. तुम्हाला मी ते पूर्णच पेमेंट देणार आहे, तुम्ही ते पूर्णच घेणार आहे. मग हे राहिलेलं काम तुम्ही करा, हे कुठल्या अधिकाराने तुम्ही मला सांगता ते? हे एक इश्यू मोठा मोठा होता. आता तिसरा इश्यू मी तुम्हाला सांगते. आता सपोज जेवणामध्ये कसं असतं, दोन भाज्या, चपाती, बऱ्याच ठिकाणी डाळ भात असं असतं. आणि मी त्यांना आता 5,500 पेमेंट म्हणजे 500 रुपये वाढवून दिले होते ह्या महिन्यापासून, एकच वर्ष झालं. तर ज्यावेळेस जॉईनिंग झाली होती त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं होतं की 5,000 रुपये मी तर घेईलच. नाही, पहिल्या बाईला माझे 5,000 होते ना, तर म्हणे 5,000 तर खूपच झाले एवढ्याशा स्वयंपाकाला, असं बोलणं होतं. आणि ज्यावेळेस आता एकच वर्ष झालं तर मला असं स्वतःहून म्हणण्यात आलं की 5,000मध्ये मला परवडत नाही, एक वर्ष झालं पेमेंट वाढवून द्या. एक दिवससुद्धा मागं की पुढं नाही, डॉट त्या दिवशी ती बाई मला म्हटली. मी म्हटलं काकू आहो मी घरी आहे, मला ऑफिस रिझ्यूम करू द्या, थोडंसं इश्यू चालू आहे, फायनान्शियल इश्यू. जसे तुमचे काही इश्यू आहेत तसे आमचे पण असू शकतात. बेबी आता मोठं होतं, त्याचे खर्च आहेत, मला थोडंसं 3-4 महिन्याचा वेळ द्या. नाही म्हणे, नाही म्हणजे नाही, डायरेक्ट मला म्हणे नाही नाही तर तुम्ही दुसरी बाई बघा. म्हणजे जेव्हा ह्यांना गरज होती, जेव्हा हे आजारी पडतात, हे सुट्ट्या घेतात, त्यावेळेस सगळं ओके ओके. आणि जेव्हा आम्हाला गरज असते, आम्हाला ॲडजस्ट करा, तुम्ही आमच्यासाठी थोडंसं ॲडजस्ट करा, तेव्हा कोणी ॲडजस्ट करत नाही. हा एक तिसरा इश्यू होता. मग मी म्हटलं काकू थोडा दिवस तरी, मग मी बोलली घरच्यांशी, तर घरचे म्हणे ठीक आहे करून टाकू. तरी पण आम्ही हो म्हटलं तिला आणि सांगितलं, तर तिला माहीत नाही कसा अंदाज आला काय नाही. दुसऱ्या दिवशी येऊन मला म्हणतात बाई सगळेच कुणीच असं वाढवलेलं पेमेंट ठेवत नाही आणि तुम्ही ठेवता ते. म्हटलं काकू ह्या महिन्यापासून मी तुमचं वाढवते पेमेंट, तुमचं पेमेंट येऊन जाईल. तर काय तुम्ही फक्त 500 रुपये वाढवणार आहे, तेवढं ते पण परवडत नाही. म्हणजे 2 रस्सा भाज्या, 5 चपात्या. आता काय एवढं छोटं सांगायचं, पण मला सांगायची गरज वाटली म्हणून मी तुम्हाला सांगते. 5च पोळ्या खातो आम्ही सकाळ संध्याकाळ मिळून. माझी तर नाचणी असते, मी माझं माझं स्वतःचं करून घेते. भाजी पण मी सॉटी बिटे काय असेल करून घेते, कधीतरी डाळ असते, कधीतरी पोहे असतात. नाश्ता रोजची रोज असं बनत नाही घरामध्ये. आणि 5,500 रुपये बाईला खूप कमी वाटायला लागले. मग अजून काय 2-3 हजार म्हणजे काय असे 10-12 हजार द्यायचे का?
3 लोकांच्या हिशोबाने 5 पोळ्यांना आणि 2 भाज्यांना. आणि एका तासाच्या आत घायघाय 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 करून स्वयंपाक उरकून निघून जायचं ना, म्हणायचं मला आज उशीर होतोय, सणाच्या वेळेस सुट्टी आज का तसं, असं कोण कोण सहन करेल. ही एक तिसरी मेजर गोष्ट जी की माझ्या डोक्यात होती, पण मी काही बोलले नाही, म्हटलं जाऊ दे जाऊ दे जाऊ. पण आता आज तर हाईट झाली, म्हटलं आता नाही, आता बास. म्हणजे माझं पण एक पेशन्स लेवल असते, प्रत्येकाची एक पेशन्स लेवल असते, त्या पेशन्स लेवलच्या वरती जर गोष्टी गेल्या तर कुणीच सहन करू शकत नाही. म्हणून मी हा डिसिजन घेतला की बास आता होणार नाही. मी आजच्या आज त्यांना म्हटलं तुमचं पेमेंट क्लिअर करते, तुम्ही उद्यापासून नाही आल्या तरी चालेल. ह्या बायकांना म्हणजे ह्या बाईला असा युगो होता, मी बाकीच्या बायकांना काही म्हणत नाही आहे, सॉरी, ह्या बाईला असा युगो होता की माझ्याशिवाय यांचं कोणीच यांना मिळणार नाही, माझ्याशिवाय यांचं काहीच होत नाही, पानही हलणार नाही, जसं आपण म्हणतो ना मराठीमध्ये तसं यांचं काही पान वगैरे हलणार नाही असं. बाई असं नाही आहे, कोणा वाचून कोणाचं राहत नाही. तू ज्या ठिकाणी 4 ठिकाणी काम करो की 8 ठिकाणी काम करू, प्रामाणिकपणे काम कर. जर 2-3 माणसं, एखादा एक माणूस जर वाढत असेल तर जाडसर चपात्या करायच्या, काट मुद्दाम कच्चे ठेवायचे. ह्या ज्या गोष्टी, आता हे तर मी तुम्हाला अजून खूप बारीक गोष्टी सांगू शकते, पण मला नाही सांगायचं आहे, असो तुम्ही समजून घ्या, जे समजदार आहे त्यांना समजलं असेल. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी होत्या, मी इग्नोर मारल्या, पण आता नाही. म्हणून मी आज डिसिजन घेतला. आज सॅटर्डे आहे, तर काही हरकत नाही, म्हटलं तुम्ही जावा. आणि मला असे कटकट करणारी बाई नको, काम चुकार बाई नको. प्रामाणिक जसं आपण दुसरीकडे जाऊन प्रामाणिकपणे जसं काम करतो ना, तसं प्रामाणिकपणे मला हवं असं असं असतं पाहिजे होतं, पण तसं नाही आहे. म्हणून मी त्या बाईला आज बाय बाय टाटा केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये माझी काय चूक आहे तुम्ही सांगा बरं. असो, हे सगळं आज झालं म्हणून मला आज उशीर झाला, 1 वाजला. तर मी आता आवरते बाकीचं. तो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, bye.